श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क 9578435151. गौरगाव येथे मिळणार निराधारांना आधार. श्री छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय संस्थेचा महत्त्वपूर्ण प्रकल्प. गौरगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय संस्थेचा अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला प्रकल्प माऊली बालाश्रम व वृद्धाश्रम यांच्या नियोजित इमारतीची चौकट तहसीलदार मान्य श्री अतुल पाटोळे यांच्या शुभहस्ते दिनांक 3 जून 2025 रोजी करण्यात आला. महाराष्ट्रातील व जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी सर्व सुखसुविधा असलेले अद्ययावत निवासी आश्रम उभारण्याचा प्रयत्न करत याशिवाय समाजातील अनाथ निराधार कुटुंबापासून वंचित मुले मुलींची मुले मुली, ऊसतोड कामगारांची मुले मुली यांची इथं निवासी सोय केली जाईल. तसेच जिल्ह्यातील गरजू अनाथ निराधार वृद्ध स्त्री पुरुषांसाठी ही संस्था कार्य करणार आहे. यावेळी बोलताना तहसीलदार अतुल पाटोळे म्हणाले, आपल्या तालुक्यात प्रथमच एक चांगला उपक्रम होतोय. समाजातील होत असलेले प्रचंड बदल बघता ही काळाची गरज आहे. याशिवाय कोविड सारख्या महामारीत अनेक मुलं मुली वृद्ध अनाथ बेघर झालेत. अशा लोकांसाठी आश्रम चांगला पर्याय असणार आहे. माननीय प्रदीप काका म्हणाले की समाजात सध्या तरुण पिढी आपल्या आईवडिलांना सांभाळण्यास तयार नाही. विदेशात नोकरीसाठी जाणारे तरुण तर अंत्यसंस्कारालाही परत येत नाहीत. अशा वेळी हा प्रकल्प वृद्ध लोकांना दिलासा देणारा निवारा आहे आणि हा निवारा उभा करणं हे समाजातील प्रत्येकाचं कर्तव्य आहे. यावेळी तहसीलदार माननीय अतुल पाटोळे, सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रदीप काका माने पाटील, माननीय शशिकांत भाट, माननीय शत्रुघ्न आप्पा पाटील, माननीय उदय शेट्टी, माननीय काकासो शंकर दगडे, माननीय धैर्यशील घाडगे सरकार, माननीय नंदकुमार खराडे, नंदकुमार कदम, माननीय ॲडव्होकेट अनिल मोहिते, माननीय सचिन चव्हाण, शंकर तात्या कदम, माननीय तात्यासाहेब झांबरे, माननीय संगीता पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय महेश कुमार खराडे, माननीय मुकुंद गुरव, माननीय संजय माने, माननीय गोरखनाथ नलवडे, संस्था अध्यक्ष सौ प्रतिभा पाटील, उपाध्यक्ष पौर्णिमा निकम, सचिव श्री झुंजार बाबर, श्री अर्जुन रामराव पाटील, श्री प्रकाश निकम उपस्थित होते. गौरगाव गावचे समाजभान जपणारे माजी सैनिक माननीय काकासो दगडे यांनी 50,000 रुपये देणगी सचिव श्री झुंजार बाबर यांच्याकडे सुपूर्द केली. विशेष प्रतिनिधी, गौरगाव, तासगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.